आपला आनंद द्विगुणित करण्यासाठी भव्य दिव्य Shriram Gold Palace multipurpose hall.
विनम्र सेवा, दर्जेदार सुविधा, आपले शुभ कार्य राजेशाही थाटात.
प्रशस्त स्टेज, व्ही I P dining, भव्य पार्किंग, सुंदर garden, Shriram Gold Palace and lawns मध्येच.
लोणंद पुणे हायवे लगत आदर्की फाटा, महाकाली पार्क, वाठार स्टेशन. संपर्क चौऱ्याण्णव बावीस सहाशे एकशे एकसष्ट.
आहे. त्यामध्ये माढा, सातारा, बारामती याचा रिपोर्ट आपल्यापर्यंत आला असेल, काय सांगाल सर?
काय जी माहिती मिळते ती अतिशय अनुकूल आहे.
बरं.
म्हणजे या सगळ्याच मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे उमेदवार चांगल्या फरकाने निवडून येतील असा ट्रेंड आहे.
तिन्ही मतदारसंघ.
बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये मतदानाच्या दिवशी मोठ्या प्रमाणावरती पैसे वाटतानाचे व्हिडिओ जे आहेत ते व्हायरल झाले किंवा अजित पवार गटाच्या एका आमदाराची भाषा पाहायला मिळाली व्हिडिओमध्ये, अरबाच्या भाषेमध्ये कार्यकर्त्यांना शिवीगाळ करण्यात आली, त्याचा फटका काय मतपेटीतून दिसेल असं तुम्हाला वाटतं?
पैसे वाचले हे दिसतंय आणि ठिकठिकाणून प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून त्याची माहिती आली. काही लोकांनी त्याचे फोटो काढले, व्हिडिओ काढले, इलेक्शन कमिशनचे सुद्धा पाठवले. आजपर्यंत त्या मतदारसंघात पैसे वाटप ही कल्पना कधीही नव्हती. ती आम्ही हल्लीच पाहिली, पहिल्यांदाच पाहिली. हे नवीन कल्चर राजकारणात येतं आहे, त्याचा विचार करावा लागेल नंतर शांतपणाने.
इंडियन एक्सप्रेसला दिलेली मुलाखत.
इंडिया इंडिया आघाडीकडे इंडिया आघाडीकडे पंतप्रधान पदाचा चेहरा नाही. इंडिया आघाडी जर जिंकली तर दरवर्षी नवीन पंतप्रधान पाहायला मिळेल, असं सरकार कसं चालेल असं अमित शहा म्हणतात.
असं आहे की अमित शहा जे सांगतात त्याला काय अर्थ नाही. अमित शहानी आठवावं, त्यांच्याच राज्याची मोरारजीभाई देसाई प्रधानमंत्री झाली त्यावेळी काही त्यांचं नाव पुढं केलेलं नव्हतं. बसून निर्णय घेतला.
साहेब, इंडियन एक्सप्रेसला आपण जी मुलाखत दिली प्रादेशिक पक्षाच्या बाबतीत, नेमकं आपल्या मनात काय भावना होतं? कारण का लोकांमध्ये इतका संभ्रम होत चाललेला आहे की प्रादेशिक पक्ष हे लोकसभेच्या निकालानंतर विलीन होतील, नेमकं काय?
असे सरसकट असं नाही. कसं आहे, काँग्रेस पक्षाच्या विचाराचा जवळ असलेले काही पक्ष आहेत. उदाहरणार्थ आमचा राष्ट्रवादी, राष्ट्रवादी आणि काँग्रेस स्थापन झाल्यापासून आजपर्यंत एकत्र काम करतात. आयडिओलॉजी गांधी नेहरूची आहे, तर जिथं आयडिओलॉजी आणि अनेक वर्षाचा अनुभव एकत्र काम करण्याचा, हळूहळू त्याच्यामध्ये आपण अधिक एकत्रित काम करावं अशा प्रकारची भावना वाढली तर आश्चर्य नाही.
गुजरातमध्ये
गुजरातमध्ये बूथ कॅप्चर करून गुजरातमध्ये बूथ कॅप्चर करून तिथं मतदान करण्यात आलं असल्याची माहिती समोर येते आहे. काय सांगा?
नाही, असं आहे की भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या हातात जिथे जिथे राज्य आहेत किंवा त्यांचे शक्तिस्थान आहे त्या ठिकाणी अशा प्रकारच्या तक्रारी या अनेक ठिकाणून आलेल्या आहेत. महाराष्ट्रात सुद्धा आलेल्या आहेत. निवडणूक आयोगाने त्याची नोंद घ्यावी.
साहेब, भाजपसोबत जायचा आमच्या पक्षाचा निर्णय झालेला नव्हता असं तुम्ही एका वाहिनीच्या मुलाखतीत काय विषय आहे?
नाही, प्रश्नच नाही. काही झालं तर आम्ही गांधी नेहरूचा विचार आणि भाजपचा विचार त्याच्यात काही साम्य नाही.
अजितदादा म्हणतायत की तुम्ही या अगोदर तसा निर्णय घेतलेला होता, तशी तुम्ही दिल्लीलाही गेलेला होता आणि ह्याला मी स्वतः
सहा बैठका
आहे. आमच्यातले काही सहकारी त्या मताचे होते. मी अनेकदा सांगितलं, त्यांनी चर्चा करायची तुम्ही करा, पण निर्णय शेवटी पक्ष घेईल आणि तो पक्षाचा निर्णय ते म्हणतात त्याप्रमाणे नव्हता.
अजित पवारांनी आज सकाळी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की पवार साहेबांचे स्टेटमेंट पूर्वीपासून मी जवळून पाहिलेले आहेत आणि त्यांनी नेहमी काय बोलावं काय भूमिका घ्यावी हे स्वतः ते ठरवतात आणि बऱ्याच वेळा संभ्रमावस्था निर्माण करण्यासाठी ते अशा गोष्टी बोलत असतात. उद्धव ठाकरेंच्या बद्दल तुम्ही जे स्टेटमेंट दिलं त्यावरती बोलता की त्यांच्या पक्ष विलिनीकरणाचा जो
काय नाही, उद्धव साहेबांनी मी काय बोललो,
शिवसेना पक्ष विलिनीकरणाच्या संदर्भात तुम्ही एका मुलाखतीमध्ये बोलला होता.
अजिबात नाही. शिवसेना ही स्वतंत्र संघटना आहे, ते सरकारी म्हणून काम करतात, पण त्यांनी अस्तित्व त्यांचं स्वतंत्र आहे.
एकनाथ शिंदे असा आरोप केलाय त्या कालच्या स्टेटमेंटच्या अनुषंगानं शिवसेनेचं पण काँग्रेसीकरण झालेलंच आहे, त्यामुळे ते काँग्रेसमध्ये विलीन होतील.
ते त्यांना विचारा.
साहेब, अडाणी आणि अंबानी काळा पैसा काँग्रेसला दिलाय असं नरेंद्र मोदींनी स्टेटमेंट दिले, त्याबद्दल काय?
नाही, म्हणजे आतापर्यंत अदानी अंबानी हे कुणाचे दोस्त आहेत म्हणून देशात चर्चा होती. आता एकदम उलट ज्यांच्याबद्दल तक्रार होती, चर्चा होत होती, आज तेच हे काँग्रेसवर दाखवायला लागले.
चंद्रकांत पाटलांनी चुटकी वाजवून बारामतीमध्ये अशा स्टाईलनं चुटकी म्हणण्यापेक्षा
दादा बोलताना असं म्हणाले की मी साहेबांचा मुलगा असतो तो मला संधी मिळाली असती. त्याला जोडूनच देवेंद्र फडणवीस असं म्हणतायत की अजितदादांच्या लक्षात आलं की पक्ष त्यांना मिळणार नाही, त्यावेळेस अजितदादांनी हा निर्णय घेतला.
मला नाही माहिती ते काय म्हणजे.
साहेब, अजितदादांच्या बोलण्यात दोन दिवसात इतका ड्रास्टिक फरक झालेला दिसतोय. काल त्यांनी शिरूरच्या सभेमध्ये असं म्हटलं की शरद पवार आमचे नेते आहेत. त्या पंधरा दिवसाच्या प्रचारामध्ये दादांकडनं असं वाक्य कधी चालू नव्हतं, पण काल बदल झालेला दिसतोय. काय सांगाल त्याबाबत?
त्यांनाच विचार आला, मी काय सांगणार?
त्यांनी पुन्हा नेता तुम्हाला म्हणायला लागले, आता पण म्हणत नव्हते.
तर तुमची काळजी त्यांना जास्त
जास्त वाटायला लागली.
विचारा.
असं ते तुमची तुमच्या काळजीपोटी ते म्हणतात की जवळच्या लोकांनी त्यांना जास्त दगदग देऊ नये, त्यांना
त्रास देऊ नये.
कोण मला कोणी त्रास देत नाही. जवळचे लोक प्रेमानं माझ्यावर वागतात आणि आम्हा सगळ्यांच्यावर काम करायला पाहिजे ते कष्ट घेण्याची त्यांची तयारी. अशा प्रकारची शंका त्यांच्या मनात असावी हे त्याच्यामध्ये दिसते. जसे जसे टप्पे जातील तसं तसं त्यांचं स्थान हे संकटात जातं अशा प्रकारची भावना त्यांच्या पक्षाच्या सरकारच्यात असावी असा ऑब्झर्वेशन माझं आहे.
साहेब, आज इंडिया आघाडीचं शिष्टमंडळ राष्ट्रपतींना भेटतंय. पहिल्या टप्प्यात जे मतदान झालं त्याची सुरुवातीला टक्केवारी कमी दाखवण्यात आली आणि दोन दिवसानंतर अचानक टक्केवारी वाढली. याच्या मागचं नेमकं गुपित काय आहे किंवा यंत्रणेवरती?
मला माहिती नाही की शिष्टमंडळ भेटतंय हे तुमच्याकडून मी ऐकलं, पण दिल्लीमध्ये बसून निकाल घेतला असेल, त्यांच्याकडे त्यांची माहिती आली, त्याशिवाय ते भेटणार नाही.
साहेब, महाराष्ट्राचं चित्र आता ह्या सगळ्या तिन्ही टप्प्यानंतर तुमच्या नजर नजरेतनं तुम्ही काय बघताय? महाराष्ट्राचं चित्र काय असेल?
मला असं दिसतंय, मागच्या निवडणुकीला पाच वर्षापूर्वी काँग्रेस पक्षाला एक जागा मिळाली, आम्हाला चार जागा मिळाल्या, एक ते मुस्लिम लीगला मिळाली, त्याच्यामध्ये एकंदर सहा जागा विरोधी पक्षाला मिळाल्या.
बरोबर,
आत्ता असं दिसतंय की आम्हा लोकांची संख्या ही तीस ते पस्तीस याच्या आसपास जाण्याची शक्यता नाही. लोकांना बदल पाहिजे आणि लोक काँग्रेस राष्ट्रवादी यांच्या विचाराला त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या त्यांच्या संघटनेला लोकांचं समर्थन मिळेल असा खेळ दिसतो.
साहेब साहेब
साहेब, सतरा तारखेला मुंबईमध्ये राज ठाकरे आणि नरेंद्र मोदी हे वेगळं कॉम्बिनेशन एकत्र शिवाजी पार्कवर येत आहे, खास मुंबईच्या जागांसाठी. त्यामुळे मुंबईच्या जनतेवरती, विचारधारेवरती काय परिणाम होईल का असं वाटतंय आपल्याला?
बघूया आता काय होतं ते.
बरं,
त्याच्यामध्ये मोदी साहेब त्यांच्यावर जात आहेत, त्याचा अर्थ मोदी साहेबांना कुणाची कुणाची मदत हवी, त्यांना आत्मविश्वास त्यांचा कुठे गेलेला आहे हे याच्यातनं स्पष्ट होतं.
हा, राज ठाकरेंची मदत घेतात मोदी साहेब असं थोडक्यात साहजिक आहे.
काय काय आहे ना,
साहेब पवार साहेबांना जेव्हा निर्णय घ्यायचा असतो तेव्हा ते स्वतः निर्णय घेतात आणि इतर सहकाऱ्यांना सांगतात असं आणि असं दाखवतात की आम्ही सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला. अशा प्रकारची टीका एक अजितदादांनी आज सकाळी पत्रकार परिषदेत केली आहे.
ठीक आहे. आता तुम्ही तुमचा पक्ष चालवा लागून दुसऱ्याच्या ह्याच्यात प्रथम करू नका.
साहेब, काल सुप्रियाताईचा जल्लोष करण्यात आला, म्हणजे त्या
अहो जरा थांबत जावा ना, प्रश्नाचं उत्तर तर मिळत द्यायचं ना.
सुजितराव
बरं, सुप्रियाताई ज्यावेळेस पुण्यात आल्या त्यावेळेस कार्यकर्त्यांनी फटाके वाजवले, ताईंनी पेढे वाटले, म्हणजे हा कॉन्फिडन्स आलेला आहे की बारामतीमध्ये सुप्रियाताई निवडून येतात.
हां, असं काय ते म्हणले नाही तुझ्याकडे ते बोललेत का कुणी असं बोलले?
नाही, व्हिडिओ आहेत सगळे. अ? नाही ताई- नाही नाही कार्यकर्त्यांमधला कॉन्फिडन्स आहे की ताई निवडून येतात, सुप्रिया ताई.
ते कार्यकर्त्यांना वाटत असेल तर आनंद आहे. चला.
चला, thank you sir.